मालिका असो व सिनेमा, ज्येष्ठ अभिनेत्री usha nadkarni यांनी प्रत्येक भूमिका गाजवली आहे. अठ्ठ्याहत्तराव्या वर्षीसुद्धा तितक्या जोमाने त्या मनोरंजन विश्वात काम करतायत. ऐंशी आणि नव्वदच्या दशकात त्यांनी बऱ्याच सिनेमांमध्ये खाष्ट सासू पडद्यावर साकारली. पण अभिनय क्षेत्रात येण्याआधी त्या कोणत्या क्षेत्रात काम करत होत्या हे तुम्हाला माहिती आहे का? शिवाय त्यांचं शिक्षण किती हे सुद्धा फार कमी लोकांना माहिती आहे. ज्या काळात शिक्षणाला कमी महत्त्व दिलं जायचं आणि त्याहूनही मुलींच्या शिक्षणाला तितकं महत्त्व दिलं जात नव्हतं, त्या काळात त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय. कारण त्यांची आई स्वतः शिक्षिका होती आणि वडील सुद्धा इंडियन नेव्हीमध्ये होते. घरात खूप शिस्त लागायची. उषा यांच्या कुटुंबात अभिनय क्षेत्राचा तसा काही बॅकग्राऊंड नव्हता. नऊ वर्ष त्यांनी मुंबई महापालिकेत क्लर्क पदावर नोकरी केली. मैत्रिणीला परीक्षेसाठी तयार करता करता त्याच महापालिकेच्या परीक्षेत पास झाल्या. त्यानंतर तब्बल पंचवीस वर्ष त्यांनी बँकेत नोकरी केली. देना बँकमध्ये त्यांनी दोन हजार एक सालपर्यंत काम केलं. नोकरी करत असतानाच त्यांनी नाटकांमध्येही काम सुरू ठेवलं होतं. प्रयोग असायचा म्हणून लंच ब्रेकमध्ये डबा न खाता त्यावेळेत ऑफिसचं काम करून काम लवकर आटपून त्या प्रयोगासाठी जायच्या. हा सगळा खुलासा त्यांनी भारती सिंग आणि हर्ष लिंबाचिया यांच्या पॉडकास्टमध्ये केलाय. नोकरी करून मराठीतच नाही तर हिंदीमध्येही त्यांनी काम केलंय. हिंदीतील सुप्रसिद्ध मालिका पवित्र रिश्ता यातही त्यांनी निगेटिव्ह रोल साकारला होता. शिवाय सेलिब्रिटी मास्टरशेफ या शोमध्ये सध्या त्या झळकतायत आणि सिनियर असूनही इतरांच्या तोडीस तोड उतरतायत. परिस्थिती काहीही असो, पण आपण काम करत राहिलं पाहिजे अशी पॉझिटिव्ह वृत्ती त्यांनी आत्मसात केली आहे. त्यांच्या विचारांचं हर्ष आणि भारतीने सुद्धा कौतुक केलं. तुम्हाला उषा यांच्या स्ट्रगलची ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.